आणि बंधुभाव हा भारतीय संस्कृतीचा गावा आहे कृतज्ञतेच्या भावनेमधनं वंचित दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी कार्यरत राहावं सामाजिक सेवा कुंडाच्या माध्यमामधनं शिक्षण आरोग्य रोजगार निर्मिती आणि पर्यावरण संरक्षणाचं काम होईल हा उपक्रम स्तुत्य आहे वंचितांचे जीवनमान उंचवण्यासाठी पूरक ठरेल असे प्रतिपादन केरळचे राज्यपाल महामहिम आरिफ मोहम्मद खान यांनी केले डॉक्टर अनिल कुमार गायकवाड सामाजिक सेवा कुंडाचा उद्घाटन प्रसंगी आरिफ मोहम्मद खान बोलत होते या कार्यक्रमाच्या वेळी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अनिल कुमार गायकवाड ग्लोबल ग्लोबल स्ट्रॅटेजिक पॉलिसी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अनंत भागवत सेवाकुंडचे अध्यक्ष अश्वजित गायकवाड उपाध्यक्ष नंद किशोर शहाडे तसेच महासचिव अभिजित गायकवाड खजिंदा रतनभाई सचिव रमेश जाधव विश्वस्त संजय कर्णिक अनिल सोनपाटकी अतुल भोसले एडवोकेट महेंद्र दलालकर महेश चौहान आदी या ठिकाणी हजर होते भक्ती किशन कबीर दास खूबसूरत बात कही सोई पीर जो जाने पर पीर जो दूसरे को के दुख को जाने महसूस करे वो ही वास्तव में मानव कहलाने का अधिकारी जो पर पीर न जानिए सो काफिर बेपी और कोई नहीं होता जो जिसमें कृतज्ञता ना हो वो व्यक्ति वो है जो दूसरों की पीड़ा को महसूस ना करे आपने उस पीड़ा को महसूस किया है और आपसे आखिर में बस एक कहते हुए इसलिए कि मुझे वो बहुत पसंद एक श्लोक है गीता का नहीं डॉक्टर अनिल कुमार गायकवाड़ सामाजिक सेवा कुंड जी है ये संस्था केवल समाज सेवा या उद्देशा निर्मित के लिए गई है <laughs> आणि या संस्थेमधील सदस्य जरी पाहिले तरी सगळे आमचे मित्रानंदकुमार शहाडे ते पण मीडियातनं आहेत दुसरे आमचे रतन चैथानी आहेत ते पण एक उद्योगपती आहेत रमेश आहेत रमेश जाधव ते पण पत्रकारितेमधनं आहेत आमचे गोपाल गुप्ता आहेत हां ते पण परिवारातून आहेत तशी ब बरीचशी विविध क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी या सामाजिक सेवा कुंडामध्ये काम करतात आहेत आणि माझा मुलगा अश्वजित हा त्या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि अभिजित पण माझा मुलगा आहे त्या संस्थेमध्ये सदस्य आहे ते हे सगळे मिळून एका विशिष्ट उद्देशाने या संस्थेचं काम करणार आहे त्यांचा उद्देश म्हणजे केवळ आणि केवळ समाजसेवा असेल मी मागाशी म्हटल्याप्रमाणे एक चार जे विषय आहेत समाजामधले ज्याला खूप महत्त्व आहे पहिला विषय आहे शिक्षणाचा बरीचशी मुलं आदिवासी पाड्यातील असतील किंवा दुर्गम खेडेगावातील असतील ते शिक्षणापासून वंचित आहे आणि अशा विद्यार्थ्यांमध्ये ते शिक्षणाबद्दल गोडी निर्माण करणं आणि त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं हे या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट आहे अमोल हर्षल हर्षलकोठामध्ये सी चोवीस तास पुणे